Singh rashi तेरा ते एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस साप्ताहिक राशीफल. Singh rashi ज्योतिषशास्त्रानुसार ऑक्टोबरचा तिसरा आठवडा लवकरच सुरू होणार आहे. या आठवड्यात बुध आणि शुक्राचा शुभ संयोग तयार होत असून चंद्राचा प्रवेश कर्क राशीत होणार आहे. ग्रहांच्या या हालचालीमुळे Singh राशीचे भाग्य उजळणार आहे. चला तर मग जाणून घेऊया Singh राशीसाठी तुमचा व्यावसायिक करिअर, आरोग्य आणि प्रेमजीवन या आठवड्यात कसे असेल. Singh rashi शुक्र आता तूळ राशीत आहे, एक मोहक संक्रमण जे तुम्हाला तुमच्या आतील साहसी व्यक्तीशी जोडण्यास मदत करते. जवळच्या शहरात प्रवास करणे किंवा तुमच्या समुदायाचा शोध घेणे हे आता तुमच्या मनात असू शकते, विशेषतः कारण तुम्हाला पुढील काही आठवड्यांमध्ये अधिक सामाजिक वाटेल आणि नवीन लोकांना भेटण्याचा आनंद मिळेल. आठवड्याच्या सुरुवातीला कर्क राशी चंद्र असल्याने तुम्ही घरून आराम करू शकता. स्वतःसाठी काही कुकीज बनवा किंवा शक्य असल्यास नवीन चित्रपट पहा. मंगळवारी Singh राशीचा चंद्र तुमच्यासाठी शांती आणि समाधान घेऊन येईल. स्वतःवर लक्ष केंद्रित करण्यासाठी आणि तुमची सर्जनशील ऊर्जा एक्सप्लोअर करण्यासाठी हा एक चांगला दिवस असेल. आठवड्याच्या उत्तरार्धात कन्या राशीचा चंद्र तुम्हाला तुमच्या कुटुंबाशी संपर्क साधण्याची इच्छा निर्माण करू शकतो. त्यांच्याशी तुमचा संवाद कसा बदलतो हे पाहण्यासाठी अपेक्षा करा, अन्यथा तुम्हाला तुमच्या निवासस्थानाबद्दल काही नवीन माहिती मिळू शकेल. या आठवड्यात Singh राशीसाठी परिस्थिती चांगली मानली जाते. आरोग्य ठीक असेल, प्रेम आणि मुले चांगली असतील, व्यवसाय चांगले असेल. पोटाच्या समस्यांमुळे तुम्हाला थोडे त्रास होऊ शकतात. आठवड्याच्या सुरुवातीला उत्पन्नाचे नवीन स्रोत उदयास येतील. जुन्या स्रोतांमधूनही पैसे येतील. अडकलेले पैसे वसूल होतील. मध्यंतरी प्रवास शक्य आहे. Singh rashi तुम्ही ज्या जीवनाचे स्वप्न पाहता ते साकार करण्याच्या तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. चौदा ऑक्टोबर मंगळवार रोजी तूळ राशीतील शुक्र मिथुन राशीतील प्रतिगामी युरेनसला त्रिगुणित करेल, ज्यामुळे तुम्हाला अनपेक्षित गोष्टींना आलिंगन देण्याची संधी मिळेल. तूळ राशीतील शुक्र संवाद आणि समजुतीशी संबंधित विषयांना सक्रिय करतो, ज्यामध्ये तुम्ही तुमच्या आकांक्षा पूर्ण करण्यासाठी इतरांसोबत कसे सहकार्य करता आणि कसे काम करता हे देखील समाविष्ट आहे. ही ऊर्जा प्रतिगामी युरेनसच्या ऊर्जेशी एकत्रित होताच तुम्हाला अचानक असे वाटेल की तुम्ही तुम्हाला हवे ते प्रगट करू शकता. सर्वात मोठा फरक असा आहे की तुम्ही आता परिस्थितीकडे एकट्याने प्रयत्न म्हणून पाहत नाही, त्याऐवजी तुम्ही तुमच्या जीवनातील फायदेशीर संबंधांबद्दल मोकळे आणि ग्रहणशील असाल, जे तुमची प्रगती पुढे नेण्यास आणि तुमच्या यशात योगदान देण्यास मदत करू शकतात. तुम्हाला हवे असलेले नशीब केवळ स्वतःवर विश्वास ठेवण्यातच नाही, तर तुम्ही जे स्वप्न पाहता ते सर्व प्रगट करण्यासाठी इतरांसोबत काम करण्यास सक्षम होण्यात आहे. या आठवड्यात Singh राशीच्या लोकांना आर्थिक विषयात लाभ होतील आणि तुमच्या योजना यशस्वी होतील. प्रकृतीकडे लक्ष दिले तर तुम्ही बरेच फिट राहाल आणि दीर्घकाळ कार्यरत असाल.
भविष्याचे नियोजन करून पुढे जाल तर तुम्हाला लाभ होईल आणि तुम्ही पैशांची गुंतवणूक करू शकाल. Singh राशीला हा आठवडा खूप प्रेरणादायी असेल. तुम्हाला भाग्य उत्तम साथ देईल. तुमच्या व्यक्तिमत्वाला नवे तेज येईल. तुमचा आत्मविश्वास वाढेल. या आठवड्यात नोकरीत नवे बदल घडतील. तुमची कामे गती पकडतील. तुम्हाला पगार वाढ व बढती मिळू शकते. तुम्ही आपले नेतृत्व कौशल्य, आत्मविश्वास व नियोजन शक्ती यामुळे इतरांपेक्षा वेळेत कामे पूर्ण कराल. तुमचे सहकारी मदत करतील. व्यावसायिकांना हा काळ प्रगतीचा असेल. तुम्ही नवे करार पूर्ण कराल. आकर्षित प्रस्ताव मिळतील. भागीदाराशी स्पष्ट संवाद ठेवा, चांगला लाभ मिळेल. Singh राशीची आर्थिक स्थिती चांगली असेल. तुमच्या धनसंचयात वाढ होईल. तुमची गुंतवणूक लाभदायक ठरेल. जुनी थकबाकी परत मिळेल. व्यवहारातूनही फायदा मिळेल. Singh राशीच्या व्यक्तींचे आरोग्य चांगले असेल, पण कामामुळे खूप थकवा व डोकेदुखी जाणवेल. त्यामुळे ताण कमी करण्यासाठी विश्रांती घ्या. रागावर नियंत्रण ठेवा. योग व ध्यान यामुळे आरोग्य संतुलित राहील. Singh राशीच्या कुटुंबातील वातावरण आनंदी राहील. घरात सजावट कराल, पण पालकांचे आरोग्य जपावे. तुम्हाला भावंडांशी मतभेद टाळावे लागतील. घरात धार्मिक विधी होतील. Singh राशीच्या विद्यार्थ्यांना आठवडा सकारात्मक जाईल. तुमची अभ्यासात प्रगती दिसून येईल. तुम्हाला स्पर्धा परीक्षेत यश मिळेल. उच्च शिक्षण घेऊ शकाल. तुम्हाला शिक्षकांचे मार्गदर्शन मिळेल. Singh राशीच्या प्रेमजीवनात भावनिक जवळीक वाढेल व आकर्षण वाढेल. तुमच्या नात्यात नवी ऊब जाणवेल. जोडीदारासोबत वेळ घालवा. Singh राशीच्या अविवाहितांना विवाहाच्या शुभ वार्ता मिळतील. तुम्हाला मैत्रीतून नवे नाते होण्याची शक्यता आहे. तसेच Singh राशीच्या वैवाहिक जीवनात संवाद वाढेल. पती पत्नीमध्ये सन्मान व प्रेमाची भावना बहरेल. Singh rashi या आठवड्यात तुमचा गतिमान स्वभाव तुम्हाला प्रकाश झोतात आणेल, कारण गुरु तुमच्या सर्जनशील प्रयत्नांना बळकटी देईल. तुमच्या कलात्मक प्रतिभेला किंवा व्यावसायिक सादरीकरणांना चालना देण्यासाठी तुम्हाला प्रेरणा मिळण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंध चैतन्यशील असतात. जर तुम्ही अविवाहित असाल तर तुमचे आकर्षण नवीन चाहते आकर्षित करेल. स्थापित नातेसंबंध सामायिक क्रियाकलाप आणि परस्पर आकांक्षाद्वारे खोलवर जातात. आर्थिकदृष्ट्या एखादा अनपेक्षित फायदा किंवा बोनस तुम्हाला आश्चर्यचकित करू शकतो. त्याच्या हुशारीने वापर करा. कदाचित बजेट वाढवा किंवा स्वतःच्या सुधारणांमध्ये गुंतवणूक करा. आठवड्याच्या मध्यभागी आरोग्यावर लक्ष केंद्रित करा. मजेदार व्यायाम किंवा नवीन पोषण योजना समाविष्ट करून चैतन्य निर्माण करा. कामाच्या ठिकाणी प्रकल्पांना गती मिळते. कामाच्या ठिकाणी प्रकल्पांना गती मिळते. नेतृत्व गुण चमकतात, प्रशंसा आणि पाठिंबा मिळवतात. आठवड्याच्या शेवटी मित्र आणि सामाजिक मेळावे हायलाईट केले जातात. बंध मजबूत करतात आणि आनंद निर्माण करतात. उत्स्फूर्त साहसांना तुमचे मार्गदर्शन करू द्या. आठवड्याच्या शेवटी सुट्टी किंवा अनियोजित सहल आनंददायी अनुभव देऊ शकते. प्रामाणिक राहा आणि तुमचा आत्मविश्वास आणि करुणा संवादांना पुढे नेऊ द्या. एकंदरीतच पाहता Singh राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.